मुंबईतील भूमिगत मेट्रो माई टी ही सुरू करण्याची घोषणा माय गव्हर्नमेंट इंडियाच्या ट्विटर हँडलवरून करण्यात आली जुलै दोन हजार चोवीस अशी तारीखसुद्धा निश्चित करण्यात आली या ट्विटनंतर भाजपा नेता विनोद तावडे असून देत किंवा अन्य मान्यवर यांनी सुद्धा त्याला ट्विट करत एक प्रकारे आनंद व्यक्त केला मुंबईकरांना सुद्धा वाटलं की आता लवकरच ही सेवा आपल्या Uh, मुंबईकरांच्या नसीबी येईल पण दुर्दैवाने ते ट्विट फेक होतं माय गोवर्नमेंट इंडियाच्या ट्विटर हँडलमध्ये जे ट्विट करण्यात आलं होतं ते त्यांनीच डिलीट केलं तर निश्चितपणाने अशा प्रकारची अफवा पसरवणं लोकांमध्ये गैरसमज निर्माण करणं हा फार मोठा गुन्हा आहे जेव्हा सामान्य नागरिक अशा प्रकारचे ट्विट करतात किंवा त्याला आपण फेक न्यूज म्हणतो तेव्हा त्यांच्यावरती कारवाई केली जाते आता भारत सरकार माय गोवर्मेंट इंडिया ह्या ट्विटर हँडलच्या संबंधित लोकांवर कारवाई करणार का हा सर्वात मोठा प्रश्न आहे